भारतरत्न विश्वभूषण डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर भवन नूतनीकरण व सुशोभीकरण करण्याचे काम पन्नास लाखाच्या निधीतून करण्यात येईल. भिवंडी तालुक्यातील कोनगाव येथे वार्ड क्रमांक पाच डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर भवन कोनगाव ग्रामपंचायतीच्या माध्यमातून भूमिपूजन सोहळा गुरुवार दिनांक वीस मार्च दोन हजार पंचवीस रोजी सकाळी अकरा वाजता संपन्न झाला. या सोयी सुविधांबाबत नागरिकांकडून मागणी होती. या मागणीच्या पार्श्वभूमीवर याची गांभीर्याने दखल घेण्यात आली आहे. या कार्यक्रमाचे अध्यक्ष सरपंच रेखा सदाशिव पाटील, उपसरपंच रेखा निलेश मुकादम यांच्या शुभ हस्ते भूमिपूजन करण्यात आले. यावेळी माजी नगरसेवक तथा भाजपा कल्याण पश्चिम मंडल अध्यक्ष वरुण सदाशिव पाटील, ग्रामपंचायत अधिकारी मनीष महा आनंदा महाजन, सदस्य दीपाली सचिन कराले, कविता भगत, गंगाराम पाटील, सर्व ग्रामपंचायत सदस्य, पदाधिकारी व पंचक्रोशीतील ग्रामस्थ मंडळ या कार्यक्रमात उपस्थित होते. माजी नगरसेवक वरुण पाटील पुढे बोलताना सांगितले की माजी केंद्रीय मंत्री कपिल पाटील साहेब यांच्या आशीर्वादाने व त्यांच्या प्रेरणेने हे काम हाती घेण्यात आलेले आहे. तसेच ग्रामस्थांची अशी मागणी होती की चांगल्या प्रकारे हॉलचं सुशोभीकरण झाला पाहिजे. तसेच गावातील गोरगरिबांचे कार्यक्रम त्या ठिकाणी होत असतात, त्याला अनुसरून धरून ग्रामपंचायतीच्या माध्यमातून पन्नास लाखाच्या निधीतून हे काम हाती घेण्यात आलं आहे. दोन ते तीन महिन्याच्या कालावधीमध्ये लवकरच पूर्ण होतील. सुसज्ज असा हॉल या गावातील लोकांसाठी सेवेसाठी परमपूज्य डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर भवन ग्रामपंचायतीच्या माध्यमातून उपलब्ध करून देणार आहे. या पंचक्रोशीतील डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर या नावाच्या हॉल उभारण्याचे मानस आहे. असेच हॉल प्रत्येक गावामध्ये उभारले पाहिजे. गावातील लोकांची इच्छा अशी होती की सुसज्ज असा हॉल उभारण्यासाठी निधीचा पाठपुरावा करण्यात येणार आहे. गावामध्ये त्यासाठी अनेक सहकारी सहकार्य करतायत, त्यांना घेऊन हे चांगले काम करण्यात येणार आहे. या भवनात सतत विविध कार्यक्रमाचे आयोजन करण्यात येईल.
त्या नावाचा विशेष आणि त्यांच्या नावाला अनुसरून हा हॉल होईल, कारण शासनाच्या पंधरा टक्के निधीतून जवळजवळ पन्नास लाखापर्यंत निधी हा मंजूर आहे. निधी मंजूर करताना आणि ज्यांची ताकद आमच्या बरोबर नेहमीच असते असे आमचे कपिल पाटील साहेब केंद्रीय मंत्री यांचं पाठबळ हमेशा आम्हाला लाभलेलं आहे. याच्यामध्ये दोन गोष्टी आहेत. याच्यामध्ये काम करणारी लोक ही होतकरू आहेत, सगळी काम करणारी आहेत. गावामध्ये विकास व्हावा, उत्कर्ष व्हावा या हेतूने सगळे काम करत असतात आणि यांना एक संघ ठेवण्याचं काम मी विशेष वरुणला मुद्दाम सांगेन, अजून कुठं दुवा असेल तर अजून पक्का व्हायला पाहिजे, सगळे एकसंध असले पाहिजे. एखाद्या कामाचं नियोजन करताना सगळ्यांना विश्वासात घेताच तुम्ही, परंतु एखादा कोणी असं राहू नये याची पण दक्षता घेत चला. आणि एक लक्षात ठेवा, जेव्हा कडे कोट म्हणतो आपण, कोट ज्याला म्हणतात, त्यावेळेला एखाद्या विटीने जर असहकार पत्करला तर त्यानंतर तिच्या बाजूला असलेली दुसरी वीट ही निखळ करते. ते ते आपल्या बाबतीत घडूच नाही आणि घडणार नाही असं मलाही वाटतं. आणि या कार्यात खरोखर ज्यांनी धीरे धीरे भाग घेतला आणि ज्यांनी खरोखर हे निधी आणण्याकरता काहीतरी प्रयत्न केले असेल किंवा त्याचा काही खारीचा वाटा का असेल, पण त्याला विचारात घेतला गेला गेला पाहिजे. आणि या सगळ्या दृष्टिकोन लक्षात घेऊन तुम्ही सगळे काम करताना विशेषतः मी आपल्या सर्वांना सूचना करीन का आता पाऊस तोंडावर आलेला आहे, तर रहदारीच्या ज्या ज्या काही व्यवस्था असतील त्या कुठेही त्या गैरसोयी लोकांची होऊ नये त्याकरता त्या व्यवस्थांकडे अधिक.
विश्वभूषण बाबासाहेब आंबेडकर हॉल तर आज नूतनीकरणाचं उद्घाटन झालं, त्याबद्दल मी सर्व ग्रामपंचायत सरपंच, उपसरपंच वरुण पाटील आणि त्यांच्या सर्व टीमचं अभिनंदन करतो. आणि एक गावात जरी हे बौद्ध समाजाचा हॉल असला तरी याचा फायदा संपूर्ण गावातले लोक घेतात, सर्व समाजाचे लोक घेतात. आणि हा काम लवकरात लवकर ग्रामपंचायतनी हाती घेतल्यामुळे मी ग्रामपंचायतचं वरुण पाटीलचं आणि सर्वांचं अभिनंदन करतो आणि हे काम लवकरात लवकर पुरं होईल अशी अपेक्षा करतो. आणि आमचे सर्वांचे नेते लोकनेते कपिलदादा पाटील यांच्या आशीर्वादानेच ही सर्व कामं करतो आणि त्यांच्या प्रेरणेने आम्ही ही कामं करतो आणि चांगलं चांगलं दर्जाचं काम हे होईल. आणि जसं भरतदादांनी सांगितलं का आम्हाला वैयक्तिक फायदा नको, जो आमच्या पंधरा टक्के निधी आहे तो आमच्या समाजाला, समाजाला म्हणजे निव्वळ बौद्ध समाजाला किंवा लो-, दलित वस्तीला नको, तर पूर्ण गावाला याचा फायदा होईल असे त्यांचे विचार आहेत. आणि अशीच कोनगावची एकता या दृष्टीने, या हॉलच्या दृष्टीने आम्हाला दिसते. कारण सर्व समाजाचे कार्यक्रम मी मुद्दाम थोडंसं चेंजिंग करतो का या बोलण्याची दिशा, कारण या समाजामध्ये सर्व समाज या हॉलमध्ये, समाज हॉलमध्ये सर्व समाजाचे कार्यक्रम एकत्र होतात आणि संपूर्ण कोनगाव एकत्र नांदतो. अशीच का विकास हा असाच असला पाहिजे. ही विकासाची नांदी कोनगावात वाहते आणि याच्या पुढेही वाहत राहील. आणि जी जी काही कामं असतील ती सरपंच.
त्यांचे राजे छत्रपती शिवाजी महाराज आणि भारतीय घटनेचे शिल्पकार डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर अशा अनेक महापुरुषांच्या विचारांना, त्यागांना त्रिवार अभिवादन करून आज या कोन ग्रामपंचायतच्या वतीने कोन गावामध्ये एक अभिमानास्पद असलेली ही जी वास्तू आहे डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर भवन, या भवनाचं नूतनीकरण आज ग्रामपंचायतच्या वतीने होत आहे. या त्याबद्दल मी ग्रामपंचायतचे सरपंच, उपसरपंच, या वार्डाचे सदस्य आणि ग्रामविकास अधिकारी आणि संपूर्ण ग्रामपंचायत सदस्य तसेच यांच्या पाठीशी असलेले वरुण शेठ पाटील, टी आर दादा पाटील, बालू शेठ, चंद्रकांत पाटील, प्रमोद शेठ असे या सगळ्या टीमचे मी विशेष आभार मानतो.
विश्वरत्न परमपूज्य डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांचं जे भवन, यांच्या नावाचं भवन हॉल हा कोन ग्रामपंचायतीच्या हद्दीमध्ये वॉर्ड क्रमांक पाचमध्ये अनेक वर्षापासून आहे आणि बरीच वर्ष झाल्यामुळे त्याची थोडी स्ट्रेंथ असेल किंवा त्याला डागडुजी करण्याची आवश्यकता होती आणि ते बऱ्याच दिवसापासून काम करण्याचं नियोजित केलं होतं ग्रामपंचायतने आणि बरेच ग्रामस्थांची आमच्या त्या संदर्भातली मागणी होती की तो हॉल आपला चांगला झाला पाहिजे, कारण की गोरगरिबांचे कार्यक्रम त्या ठिकाणी होत असतात. तर त्याला अनुसरून ग्रामपंचायतच्या माध्यमातून आज हे पन्नास लाखाचं काम आम्ही हाती घेतलेलं आहे आणि हा या कामामध्ये दोन ते तीन महिन्याचा कालावधी लागणार आहे आणि या कालावधीमध्ये सुसज्ज असा हॉल या गा गावातील लोकांसाठी सेवेसाठी परमपूज्य डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर हॉल हा जसं बाबासाहेबांचं कार्य होतं या देशासाठी, त्याला शोभेसा असा हॉल, बाबासाहेबांच्या नावाला शोभेसा असा हॉल आम्ही या ग्रामपंचायतच्या माध्यमातून लोकांसाठी इथे उपलब्ध करून देणार आहोत आणि लवकरच करण्याचा आमचा प्रयत्न आहे. परंतु चांगलं काम करत असताना कुठेतरी थोडा वेळ लागतो, तर दोन ते तीन महिन्यामध्ये आम्ही तो पूर्ण करणार. आणि या पंचक्रोशीमध्ये बाबासाहेबांच्या नावाचा हॉल असा नसेल असा हॉल या कोन गावामध्ये आम्ही बांधण्याचा आमचा मानस आहे आणि आजूबाजूची लोक येऊन बघतील की बाबा कोन गावामध्ये एक चांगला हॉल डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा इथे उभारलेला आहे आणि असेच हॉल येणाऱ्या काळामध्ये प्रत्येक गावामध्ये उभारले पाहिजेत. त्याचबरोबर एक संविधान सभागृह देखील आमचे उभारण्याचा मानस आहे. आमच्या गावातले सर्व लोकांची तशी इच्छा आहे, तर सुसज्ज संविधान हॉल देखील येणाऱ्या काळामध्ये आम्ही उभारणार आहोत. त्यासाठी आम्ही निधीचा पाठपुरावा करणार आहोत. त्यासाठी आमचे अनेक सहकारी आहेत गावातले, ते आम्हाला सहकार्य करतायत आणि त्यांना घेऊन आम्ही हे चांगलं काम या गावासाठी करणार आहोत.